नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अजगराला सर्प मित्राने दिले जीवनदान. कल्याण कोपरगाव डोंबिवली पश्चिम येथील रहिवासी ओमकार म्हात्रे यांना त्यांच्या घराशेजारी साप आढळला. ओमकार म्हात्रे यांनी त्याची माहिती सेवा संस्थेचे सर्प मित्र पूर्वेश कोरी यांना दिली. सर्पमित्र पूर्वेश कोरी, सुभाष पांडियन आणि प्राणीमित्र केदार मराठे हे घटनास्थळी पोहोचले.
प्रथम दर्शनी पाहता घराशेजारी अजगर जातीचा साप दिसला. या अजगरास सर्प मित्रांनी सुरक्षित पद्धतीने पकडले. डोंबिवलीतील वाढत्या शहरीकरणामुळे सापाचे अधिवास नष्ट होत आहेत. गवताळ प्रदेश, पाणथळ जागा, नद्या इत्यादी सर्व प्रकारच्या वन्यजीव अधिवासावर मानवी अतिक्रमण होत आहे. यामुळे भक्ष्याच्या शोधात वन्यजीव हे मानवी वस्तीत वावरताना व त्याचा अधिवास सहजतेने दिसत आहे. या घटनेची माहिती वनपरिक्षेत्र कल्याणचे वनाधिकारी राजू शिंदे यांना कळवली. वनाधिकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे अजगराची योग्य ती तपासणी व नोंद करून अजगराला सर्पमित्र पूर्वेश कोरी, सुभाष पांडियन व प्राणीमित्र केदार मराठे यांच्या उपस्थितीत नैसर्गिक अधिवासात सोडवण्यात आले. सेवा संस्थेच्या जनजागृती व अथक परिश्रमामुळे डोंबिवलीतील साप मारण्याचे प्रमाण खूप कमी झालेले असल्याची माहिती सेवा संस्थेचे अध्यक्ष सर्पमित्र सौरभ मुळे यांनी दिली.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.